नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
बहुजन विकास आघाडीच्या श्री राजेश पाटील यांच्यावर झालेल्या भूमिपुत्र नसलेल्या आरोपाचे केले खंडन व विरोधकांना दिले सणसणीत उत्तर. पालघर लोकसभाचे बहुजन विकास आघाडी अधिकृत उमेदवार राजेश पाटील यांच्या भूमिपुत्र प्रश्नावर विरोधक सवाल करत असतानाच त्यांच्याच कार्यकर्त्यांनी सवालाला वस्तुस्थिती आणि परिस्थितीचा आढावा घेऊन सणसणीत उत्तर दिले असून त्या संदर्भात इंडियन न्यूज अठ्ठावीस ची टीमच्या माध्यमातून विक्रमगड तालुक्यातील देहर्जे बांधन भोईरपाडा येथे त्यांचे पूर्वजांचे पूर्वी वास्तव्य असून त्यांनी त्यांचे बालपण येथे घालवले व पुढे उपजीविकेच्या शिक्षणाच्या साठी ते शहरी वास्तव्य झाले आणि पुढे कालांतरामध्ये राजकारणात सक्रिय होऊन आज आमदार म्हणून निवडून आलेले असून त्यांच्या कुटुंबीय नातेवाईकांनी वास्तविक माहिती आज चॅनल समोर मांडले असून ते एक भूमिपुत्रच आहेत व स्थानिकांसाठी व जनमानसासाठी आपले जीवन अर्पण केलेले आहे, असे काका नाना पाटील व त्यांच्या कार्यकर्त्यांनी ठासून सांगून विरोधकांचे तोंड बंद करण्याचा प्रयत्न केला आहे. वार्ताहर संदीप राऊतच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
नमस्कार, इंडिया न्यूज ट्वेंटी एटमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पालघर लोकसभा ही निवडणूक प्रक्रिया चालू झालेली आहे. या संदर्भात नेते, कार्यकर्ते किंवा इतर पॉलिटिकल जे काय असतील हे आरोप आणि प्रत्यारोप चालू आहे यांचे. तर थेट आरोप बहुजन विकास आघाडी राजेश पाटील यांच्यावर केलेला आहे का तुम्ही ह्या ग्रामीण भागाचे नाही, ते आहेत शहरी भागाचे आहेत असं सांगलं जात आहे, असा आरोप होत जात आहे. तर आपण इंडिया न्यूज ट्वेंटी एटच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बांधण, देहर्जा आणि भोईपाडा ह्या ठिकाणी आपण आलेलो आहे. ह्या ठिकाणी त्यांचं घर होतं, ह्या ठिकाणी घर होतं, त्याच्यानंतर ती स्थलांतर होऊन वसईला गेलेले आहेत. त्यांचे कुटुंबदार आहे, नातेवाईक आहेत, आपण त्याच्यावर चर्चा करू, नक्की जाणून घेऊ हे मूळचे कुठे आहे, का आहे, काय बोलाल आपण. नितीन भोईर म्हणून आपल्याकडे आहे, आपण त्याच्याकडून चर्चा करू, काय बोलणार आपण.
हॅलो, मी आपले राजेश पाटील हे आपले मूळचे देहर्जाचे निवासी आहेत. त्यांचं वडिलोपार्जी हे बेलवडी गाव किंवा वसई इकडे गेले, त्याच्यानंतर ते लोक तिकडे स्थानिक झाले, पाटील किंवा मिळाल्यामुळे ते स्थानिक झाले. सदर हे जे बाकी कार्यकर्ते किंवा पक्षाचे आरोप करतात का राजेश पाटील हा बाहेर गावचा आहे, हे चुकीचा विषय आहे. बस एवढंच बोलायचं आहे.
त्याचबरोबर आपण ते जाणकार आहेत, त्यांच्याकडे देव आहेत भोये कुटुंबाचं, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ, काय बोलणार आपण.
आमचे राजेश पाटील आहेत, हे आमचे कुटुंबदार आहेत, रहिवासी देहर्जा बांधण आणि भोईरपाडचं आहे, इथलेच रहिवासी ते. परंतु तिकडे गेल्यानंतर त्यांना पाटील पाटील लागले सांगायला.
तेवढाच.
तुमचं नाव काय आणि तुमचं गावाचं नाव काय?
आमच्या गावाचं नाव अ, देहरजा, देहरजा बांधण. आम्ही बांधणला काही आमचे कुटुंबदार येतात, काही आमचे देहरजाला येतात, काही बेलवडला गेलेले आहेत, पण आमचे रहिवासी देहरजाचेच आणि देहरजाचा भोईरपाडा इथलेच आमचे रहिवासी ते सर्व.
आपण बघू शकतात आपल्यासोबत आहे अ, राजेश पाटील यांचे नातेवाईक. राजेश पाटील हे बहुजन विकास आघाडीचे अ, अधिकृत उमेदवार आहे पालघर लोकसभा. या संदर्भात त्यांच्यावर आरोप होतो का ते इकडचे नाही, विक्रमगडचे नाही किंवा ग्रामीण भागातले नाही, शहरी भागाचे आहेत, त्यांच्यावर आरोप होतोय. आपण अ, ह्या आरोप संदर्भात त्यांचे जे नातेवाईक आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. आपण काय बोलणार? आपलं नाव काय प्रथम?
माझं नाव संजय पराड.
कुठे राहणार तुम्ही?
बांधण.
काय बोलणार आहे जे आरोप होतात राजेश पाटील हा भूमिपुत्र नाही किंवा इतर नाही, मग याच्यावर काय बोलणार तुम्ही?
त्यांचं गावच देहरजा बांधण आहे. त्यांचं नाव भोईर होतं, परंतु इथून ते बेलवडला राहायला गेले. काही कामानिमित्तानं आ- म्हणजे वडील त्यांचे आजोबा वगैरे कामाधंद्यासाठी बाहेर गेले, मग त्यांना तिकडे पाटीलकी भेटली म्हणून ते नाव लागलं पाटील. नाही तर ते इथले भूमिपुत्रच आहेत. देहरजा गाव त्यांचं. देहरजाला बांधण हे एक किलोमीटरचं अंतर आहे.
किती वर्षापूर्वी इथून ते गेले?
एवढं तर मला सांगता येणार नाही, त्या कारण त्याचे वडील तेव्हा एखादा माझा जन्म असेल किंवा नसेल. हां, दोन तीन पिढ्या गेल्या त्या, त्याच्यामुळे काही नाही सांगता येणार.
म्हणजे प्रथम ते इथेच राहत होते, कामानिमित्त किंवा दळणवळणासाठी ते बाहेर गेले आणि त्यांचा तो तिकडे जाऊन त्यांना पाटीलकी भेटली आणि त्याच्यावरती त्यांना पाटील नाव घेतलं.
हो हो हो. का हां, बाहेर गेले. पाटील की पाटील.
पण मूळचे ते अं, त्यांचं नाव आडनाव आहे ते भोईरच आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हां, भोई भोईर भोईर हो. आणि त्यां हो, आणि आहे त्यांच्या भोईर कोट आज पण त्यांचे कुटुंबदार देहरजामध्ये आहेत, बांधणमध्ये आहेत, सगळीकडे आहे. तिथे दसरा भरतो आता त्यांच्या नावाने भरतो. दसरा जो देहरजा दसरा आहे तो प्रसिद्ध आहे आणि तो हे भोईर आहेत, हे तिथे पुजारी होते असं काहीतरी म्हणजे आहे पुरुष, तर त्यांच्या नावाने तो दसरासुद्धा भरतो तिथे देहरजामध्ये.
हं. आपण पण भोईर आहेत, आपण काय बोलणार?
भोईर.
आपलं नाव काय, आपण कुठे राहतात?
मी बांधणात राहतो. माझं नाव जयराम आहे.
हं.
काय जयराम धाव भोईर.
पूर्ण पूर्ण म्हणजे जयराम.
हं.
काय आमचे म्हणजे नाव असं भोईर म्हणजे असं नाही, त्याला राजाने आम्हाला नाव काय दिलेलं आहे, नाईक पण सांगितलं.
नाही नाही.
काय जातीने ठाकूर आम्ही. काय अशा बऱ्याचशा माहिती आहेत की आम्हाला एक दवाचे राजाने इकडे आणून ठेवलेले आहे.
हं.
काय त्यामुळे आमचे कुटुंब फुटून गेले आणि बेलवडला गेले आणि ती पण आमची पाटीलकी बेलवडची अशी मिळलेली पाटीलकी, हुकुमाची पाटीलकी आहे.
हं. हं.
काय त्या दोन पाटीलकी आमची, एक पाटीलकी गेली पण एक पाटील बेलवडची पाटीलकी आहे आमच्याकडे.
अजून काय बोलणार आहे संदर्भात?
तेवढं बस झालं ना काय.
आपण बघू शकताय त्यांनी असं सांगितलंय का जेव्हाचे राजे मुकणे यांनी आम्हाला इथे बांधणला आणलं आणि इथे अ, ठेवलं, ज्या पिढ्यानपिढ्या आमच्या इथं बांधणला होत्या, परंतु इथून मग नंतर मग ते अ, राजेश पाटील हे अ, याला गेले वसईला, तिकडं कामानिमित्त ते तिकडेच राहिले आणि त्यांना ते पाटीलकी भेटली.
हा खूप मोठा इतिहास आहे, परंतु इथली जी अ, काही क- प- राजकीय पॉलिटिकल त्यांना टार्गेट करतात का हा भूमिपुत्र नाही, इकडचा नाही आहे, हा मूळचा तिकडचा आहे, बाहेरचा आहे, त्या संदर्भात त्यांनी अपप्रचार चालू आहे. आज थेट त्यांची जी नातेवाईक आहे यांच्याकडून आपण जाणून घेतली. इंडिया न्यूजसाठी संदीप राऊत, धन्यवाद.